शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी Aapla Krushi Mitra Sachin Bhate आपल्या सर्व शेतकरी बंधूंचं आजच्या व्हिडिओमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, आज तारीख 15 जानेवारी 2026. तर शेतकरी बंधूंनो, काल मकर संक्रांत होती आणि मोठ्या प्रमाणात आभाळ हे आलेलं होतं आणि धुईही पडत आहेत. तर शेतकरी बंधूंनो, आपला आंबा पीक हे सध्या मोहर अवस्थेमध्ये आहे आणि मोहर अवस्थेमध्ये फुलगळ जी म्हणतो आपण, फुलगळी मोठ्या प्रमाणात होत असते आणि फुलगळ झाल्यामुळं आपल्या आंब्यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान हे होत असते. तर शेतकरी बंधूंनो, आंबा मोहर अवस्थेमध्ये आपल्याला ज्या काही समस्या येतात, जसे की भुरी रोगाचा प्रादुर्भाव, भुरी रोगामुळे आपल्या आंब्यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान होत असते. तर शेतकरी बंधूंनो, आज मी तुम्हाला एक महत्त्वाची फवारणी सांगणार आहे, पण त्याआधी आपल्या चॅनलला फॉलो करून घ्या, इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका आणि यूट्यूब पेजला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर शेतकरी बंधूंनो, अशा अवस्थेमध्ये भुरी रोगाचा प्रादुर्भाव हा मोठ्या प्रमाणात येत असतो आणि आपलं मोठ्या प्रमाणात हे नुकसान हे भुरी रोगामुळं होत असतंय. तर शेतकरी बंधूंनो, आजच्या फवारणीमध्ये आपण ढगाळ वातावरण येऊन गेलेलं आहे, तर फवारणीमध्ये आपण कॉन्टा प्लस हे बुरशीनाशक घ्यायचं आहे, जेणेकरून भुरी रोगाचा प्रादुर्भाव कमी होईल. तसेच आपण कॉन्टा प्लस ऐवजी आपण याच्यामध्ये एक ॲमिस्टार टॉप हे दोन घटक याच्यामध्ये, तर हे बुरशीनाशक आपण घेऊ शकतो. तर हे पण चांगल्या पद्धतीनं भुरी रोगासाठी काम करणार आहे. तसेच आपण कॉन्टा प्लस, ॲमिस्टार टॉप किंवा नेटिओ अशा बुरशीनाशकाचे या बुरशीनाशकपैकी एक बुरशीनाशक घेऊन आपल्या आंबा पिकावर फवारणी करून घ्यायची आहे. आणि शेतकरी बंधूंनो, अशा अवस्थेमध्ये मोठ्या प्रमाणात फुलगळ होत असते, मोहर भरपूर फुटलेला आहे पण त्याचं फळामध्ये सेटिंग होत नाही. तर आपण न्यूट्रिअप कंपनीचं CBZ हे उत्पादन प्रति लिटर पाण्यासाठी 2.5 मिली या बुरशीनाशकासोबत घेऊन आपण संध्याकाळच्या वेळेस फवारणी करून घ्यायची आहे. तर शेतकरी बंधूंनो, ढगाळ वातावरण आहे, या पद्धतीनं आपण या पद्धतीनं आपण मोहरावर ही फवारणी करून घ्यायची आहे. या बागेला आतापर्यंत आपण ट्रीटमेंट दिलेली आहे. शेतकरी बंधूंनो, 3 फवारण्या झालेल्या आहे. आपण बघू शकतात आंबा मोहर एकदम असा बेस्ट पद्धतीनं फुललेला आहे. आपण पण या पद्धतीनं फवारणीचा अवलंब करावा आणि आपल्या पिकामध्ये उत्पन्नामध्ये वाढ करून घ्यावी. आणि अधिक माहितीसाठी आपल्या पेजला फॉलो करायला विसरू नका आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.